कल्याण तालुक्यातील वरप परिसरात असलेली सेक्रेड हार्ट ही अतिशय नावाजलेली शाळा आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी शाळेचे संचालक अल्विन अँथोनी याला टिटवाळा पोलिसांनी अटक केली. अनिश दळवी असे आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव असून तो अकरावीमध्ये शिकत होता. अनिशने आपल्या मित्रांसोबत शाळेतील एका विद्यार्थिनी संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली होती. या संदर्भात शाळा प्रशासनाने अनिशला बोलावून घेत लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन शाळेतून काढून टाकण्याची ताकीद देत त्याला घरी पाठवले. मात्र त्याला शाळेचा संचालक अल्विन अँथोनी याने अनिशला केबिनमध्ये बोलावून बेदम मारहाण केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. घरी आल्यावर अनिश हा अतिशय तणावात होता. त्याने घरात गळफास घेत आत्महत्या केली. आपल्या मुलाने अँथोनी याच्यामुळेच आत्महत्या केल्याचा आरोप अनिशच्या कुटुंबियांनी केला. त्यानंतर टिटवाळा पोलिसांनी अल्विनच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. आज त्याला कल्याणच्या न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र अतिशय नावाजलेल्या या शाळेत हा प्रकार घडल्याने याची मोठी चर्चा कल्याण तालुक्यात रंगली आहे.
माझं नाव योगेश धुमाल, मी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक. सेक्रेट सेक्रेड हार्टचा सं संचालक अँथोनी आल्विन अँथोनी यांनी आमच्या माझा पुतण्या अनिश दलवी याला आणि अजून दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून त्यां अनिश दलवी याला यांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांना पट्ट्याखाली त्याला मारहाण केली. त्याच्या कानपटीत हाताखाली त्यांनी हाताखाली मारलं आणि त्याला धमकी दिली, शाळेतून हाकलून काढलं की तुला आम्ही रस्टिकेट करतो. त्या त्या गोष्टीचा त्यांनी टेन्शन घेतला आणि त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी घटना आहे ही फार दुर्दैवी आहे आणि हा मृत्यूसाठी प्रवृत्त केल्या केल्याची आता त्याच्याकडे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, पण हा मृत्यूसाठी गुन्हा नाही, मृत्यूच आहे हा. त्यांनी मृत्यू केला, तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. ही अशी आम्ही मागणी गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यालय आम्ही सगळ्या पूर्ण मीडियाला सांगतो की ते शिक्षण अधिकारी यांना सर्वांना देणार आहे आणि आपण मीडियामार्फतसुद्धा याचा प्रचार करावा आणि या अँथोनी आल्विन अँथोनीवर कठोर कारवाई करावा ही मागणी करत आहे.
शिक्षण अधिकारी सर्वात.
केने आमच्या गावातील निंबवली गावातील जो माझा भाऊ आहे अनिल दलवी यांचा यांचा मुलगा अनिश दलवी हे सेकंड हायस्कूलमध्ये शिकत होते. परंतु ज्या दिवशी त्यांचा काही मुला मुलांचा प्रकार काय घडला, काहीतरी चुकी मुलाकडनं होते, पण त्या टायमाला त्यांच्या जो संस्थापक आहेत आल्विन अँथोनी यांनी त्या मुलांच्या वडिलांना सर्वांना बोलून घेतले कॉल करून. पण आमचे जे अनिश दलवी आहेत त्यांच्या वडिलांना किंवा आईला कोणालाही पूर्वसूचना न करता त्यांनी त्या मुलांना पनिशमेंट केली. पनिशमेंट एवढी डेंजर केली की त्याला स्वतः मानसिक तणाव आला. त्यांनी स्वतः अल्विनने स्वतः पट्ट्याने मारले, हाताने त्याच्या कानफडात मारलेले आणि त्यांना पूर्ण टोचर करून त्यांनी त्यांना रिस्ट्रिकेट करण्याने दाखला देऊ अशी त्यांना घाबरलं. त्यांनी दाखला दिला नाही, पण बोला पोस्टाने पाठवू म्हणून तो मृत्यूसाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी विचार केला की अनिश मी आता काय करू, आईवडिलांना काय सांगू की मला शाळेतून काढलेलं आहे, म्हणून तो घरी जाऊन त्यांनी पूर्णपणे विचार करून स्वतः आत्महत्या केलेली आहे.
मृत्यूसाठी प्रवृत्त केलं.
मला मला शाळेंनी कुठली पुरवस नाही. माझं नाव अनिल बालाराम केने. मी
ते नातेवाईक आहेत दलवी, त्यांच्या मुलांनी सुसाईड केलेली आहे. या प्रकरणामध्ये जो विषय स्कूलमध्ये सर्व पालकांना बोलवला होता त्यांना बोलवलेलं आहे. दोन तीन पालकांना नाही बोलल्यामुळे ते घरात सुसाईड केली. काय दबाव होता काय नाही ते आम्हाला माहिती नाही. त्याचा सखोल चौकशी व्हावी, एस आय टी चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे नातेवाईकांची. याचा काय ग तो असा पण बोलतोय, रोज जाताना लहान पोरांना असा करायला लावतोय, त्याची तुम्ही नीट चौकशी करून घ्या अशी आमची मागणी आहे. आणि या हा मर्डर नाही, मर्डरच आहे. सर्वात मोठा विषय असा आहे की आपला मराठी जो महाराष्ट्रामध्ये मराठी समाज जो आहे ह्यो कुठंतरी प्रत्येक गोष्टीला छोट्या छोट्या मुलांना असा करायला लावतो तेव्हा आतमध्ये जायला लावतो. इथं मोठी गोष्ट आहे. याचा तुम्ही पत्रकार बंधूंना एक विनंती आहे, याची सखोल चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
धर्मांतर धर्मांतर धार.
या धर्मांतरसाठी या विषय होत आहे, तुम्ही ही सखोल चौकशी करा, कारण का तुमच्या मार्फत आमची चौकशी होणार आहे.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.